श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे बेचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध चतुर्दशी, रविवार, दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. दिनांक पंधरा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याहत्तर, भाग तिसावा. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भारतभूमीचे हे वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत अनादी काळापासून या भूमीवर भगवंताने सर्व अवतार घेतले आहेत, तसेच थोर संतांची परंपरा निर्माण करून ठेवली आहे.
त्यामुळेच या भूमीला ईश्वरी शक्तीचे सतत सानिध्य लाभले असल्याने देवभूमी किंवा तपोभूमी असेही म्हटले जाते.
येथे भगवंत सर्वसाधारण एक हजार वर्षाला एक अवतार रूप घेऊन अवतरले आहेत, तर अंशरूपाने शंभर वर्षाने अवतरले आहेत. आपल्या या धर्मावर जेव्हा जेव्हा संकटे आली व जेव्हा जेव्हा धर्म आचरणाऱ्यांना समाजाकडून छळले गेले तेव्हा तेव्हा त्या शक्तीने धर्माला व धर्म सांभाळणाऱ्यांना मदत व संरक्षण दिले आहे. परदेशात अवतार भगवंताने न घेतल्याने तेथील भूमी पवित्र होऊ शकली नाही. त्यामुळेच तिथे अपवित्र कर्मे म्हणजेच स्वैराचार अधिक आढळतो. म्हणूनच भारताबाहेरील भूमीला भोगभूमी असेच समजले जाते. या भारतभूमीवर जन्माला आलेली व्यक्ती अध्यात्म बरोबर घेऊन आलेली असते व ते अध्यात्म ठराविक वेळ आल्यावर प्रकट होऊ लागते व ती व्यक्ती भगवंताच्या सेवेमध्ये येत असते. परदेशात असा कधीच प्रकार घडत नाही. तेथील जनतेला भगवंताने श्रद्धा दिल्यात, पण त्यांना ज्ञान ही बाजूच नसते, कारण अध्यात्माचा त्यांच्याशी कधीही संबंध येत नसतो. परकीयांना साक्षात्कार हा अनुभव ही भावना येतच नसते. ज्ञान नसल्याने भावना व श्रद्धा यांचा योग्य उपयोग होत नाही. अनुयायी जे असतात ते केवळ भावना व श्रद्धेने त्यांची प्रगती करू शकत नाहीत. अज्ञानामुळे अनुयायी केवळ धर्माचे स्तोम माजवतात व इतरांशी स्पर्धा करू लागतात. पुढे त्याचेच रूपांतर धार्मिक वादात होत जाते.
आजच्या काळात आपल्या देशात व बाहेरच्याही देशात हेच वातावरण निर्माण झालेले दिसत आहे. आपल्याही देशातील परधर्मीयांची हीच अडचण आहे. या सर्व गोष्टींचा विचार केल्यावर खरे सुख आपल्या भारतातच मिळू शकते. परदेशात मनाला सुख व नैसर्गिक आनंद मिळूच शकत नाही. या कारणामुळे मी आपल्या परदेशी जाणाऱ्या भक्तांना त्यांचे शिक्षण किंवा इतर इच्छित मनोकामना पूर्ण झाल्यावर येथे परत येण्यास सांगत असतो. परदेशी माणसे मात्र येथे भारतात आल्यावर सुखात दिसतात. त्यांना इथे आल्यावर प्रेरणा मिळत असते. येथे होणाऱ्या अवतारांचे व येथे असलेल्या ईश्वरी शक्तीमुळे, तिच्या अस्तित्वामुळेच हे सारे घडू शकते.
फार पूर्वी गाव स्थापन करीत असताना समाजाची काळजी घेतली जात असे. गावाच्या इतर सर्व गरजा पूर्ण करीत असताना सर्वांसाठी एक देवालय सुद्धा त्यात बांधले जायचे.
त्याचप्रमाणे त्या गावासाठी एक वैद्य, एक याज्ञिक, एक पुरोहित असेही तयार ठेवले जात.
सर्व गावातील माणसांचे व्यवहार एकमेकांवर अवलंबून राहत असत. त्यामुळे गावात प्रेम व एकोपा राहत असे. हल्ली लोकसंख्येच्या वाढीमुळे सर्वच गोष्टी मुबलक झाल्या आहेत. त्यामुळे समाजात निरनिराळे पंथ व गट निर्माण झाले आहेत. या पंथात व गटागटात स्पर्धाही निर्माण झाल्या आहेत. एका पंथाची माणसे दुसऱ्या पंथाच्या माणसांना धार्मिक कार्यालाही मदत करेनाशी झाली आहेत. दुसऱ्यांचे कार्य कितीही योग्य व आवश्यक असले तरी त्यांना मदत न करता एक वेळ अडचण कशी निर्माण करता येईल याचाच लोक विचार करण्यासाठी अधिक प्रवृत्त होऊ लागले आहेत. आपल्यालाही देवस्थानाला असा अनुभव नित्याने येत असतो. परंतु येथे ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान असल्याने आपले वैदिक धर्माचे वेदकार्य, वेदशाळा चालवण्याचे कार्य अबाधितपणे चालूच आहे. वैदिक धर्माला आजपर्यंत कोणीही आव्हान देऊ शकलेले नाहीत. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत आव्हान दिले आहे त्यांना शासनच झाले आहे. वारकरी पंथानेही वेदांना मान्यता दिल्यानेच व वैदिक धर्माचे श्रेष्ठत्व कबूल केल्यानेच वारकरी पंथाची निर्मिती होऊ शकली आहे. वैदिक धर्माच्या अखंड अस्तित्वामुळेच त्यातून अनेक संत निर्माण झाले आहेत व त्यांनी खूप ग्रंथलेखनही केले आहे. संत तुकाराम, नामदेव यांच्यासारखे ब्राह्मणेतरही संत निर्माण होऊन त्यांनीही खूप ग्रंथलेखन केले आहे. तुम्ही पाहिले आहेच की त्या ब्राह्मणेतर संतांनीही त्या काळात उत्तम धर्माचरण करून चातुर्वर्णाचेही पालन केले होते. त्यांनी कधीही त्याबद्दल गैरशब्द काढले नाहीत. छत्रपती शिवाजी राजे तुकारामांकडे शिष्यत्व मागायला गेले असताना त्यांनी छत्रपतींना तुमचे गुरु समर्थ रामदास स्वामी आहेत असे सांगून त्यांच्याकडे
पाठवले.
हल्ली हे चित्र राहिलेले नाही. सध्या तर संत मंडळी राष्ट्रसंत होण्याच्या मागे लागलेली दिसते. तसेच टी व्ही रेडिओवर प्रवचने देऊन प्रसिद्धीच्या मागे लागलेली दिसतात. हे सर्व शास्त्राविरुद्ध घडताना दिसत आहे. सरकारकडून जाहीर सत्कार पुरस्कार मिळवण्यात हल्लीचे संत आकर्षित झालेले दिसतात. आध्यात्मिक पुरुषांनी जाहीर सत्कार स्वीकारू नयेत असा या शास्त्रात जवळजवळ नियमच ठरून गेलेला आहे. परंतु हल्ली सर्व उलटेच चित्र निर्माण झालेले दिसत आहे. जे खरे अधिकारी पुरुष असतात ते प्रसिद्धीच्या मागे नसतात. त्यांची माहिती सर्व लोकांना आपोआपच करणोपकरणी होतच असते. माझ्याही बाबतीत हेच घडताना दिसून येत असते. तुम्ही सुद्धा सर्व भक्त तुमची प्रत्येकाची वेळ झाल्यावरच इथे स्वतःहून आलेले आहात. मी कोणालाही येथे येण्यासंबंधी बोलवीत नसतो किंवा पत्र टाकूनही आमंत्रण करीत नसतो, हे तुम्ही जाणताच. तुम्हाला इथे आलेल्यांना फक्त मी एकच सुरुवातीपासून सांगत आलो आहे की ही शक्ती जागृत आहे, तिच्यावर सर्वांनी विश्वास ठेवून तिची सेवा करा. सेवा करताना कसलीही अपेक्षा करू नका. तुमचे काम फक्त सेवा करण्याचे आहे, तेवढे तुम्ही करा. पात्रता वाढवा. योग्य पात्रता आली की तुम्हाला त्या शक्तीचा अनुभव येईलच. आजपर्यंत मी अनेक प्रकारचा त्रास सहन केला आहे. ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान या देहात असल्यानेच मी त्या सर्व संकटातून यशस्वीरित्या सुटलो आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.